7 एप्रिल जागतिक आरोग्य संघटनेचा स्थापना दिवस. दरवर्षी जागतिक आरोग्य दिन म्हणून हा दिवस पाळला जातो. जागतिक आरोग्य संघटना अर्थात WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्या स्थापनेला आज 76 वर्ष पूर्ण झाली आहेत. प्रत्येक वर्षासाठी एक संकल्पना ठरवून त्यावर पुढील वर्षभर कार्य केले जाते. सन 2024 मध्ये my health my right असे या वर्षीचं घोषवाक्य जाहीर केलं गेलं आहे. सर्वांसाठी आरोग्य या उद्देशाने प्रेरित ही जागतिक पातळीवरील संघटना सर्वांना मूलभूत आरोग्य सेवा पुरवण्याच्या प्रयत्नात असते. या निमित्ताने आरोग्य क्षेत्रात कार्य करणारे व्यावसायिक संघटना, शासकीय तसेच खाजगी आरोग्य आस्थापने म्हणजेच मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल्स यांनी एखादा आरोग्यविषयक उपक्रम राबवून सर्वसामान्यांना मोफत किंवा नाममात्र शुल्कात आरोग्य सेवा पुरवाव्यात, तर काही ठिकाणी आरोग्यविषयक जनजागृतीचा उपक्रम राबवला जातो. सरकारच्या वतीने एखादी नवीन आरोग्य योजना सुरू करून जनतेला लाभ देण्याचा प्रयत्न केला जातो. अशाच एका महत्त्वाच्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. गेल्या वर्षी म्हणजे 2023 या वर्षी जागतिक आरोग्य संघटनेने हेल्थ फॉर ऑल असं घोषवाक्य ठरवलं होतं. याच अनुषंगाने त्याचंच पुढचं पाऊल म्हणजे राईट टू हेल्थ. म्हणूनच यावर्षी my health my right असं घोषवाक्य ठरवण्यात आलेलं आहे. भारताच्या राज्यघटनेने आणि सरकारने आपल्या जनतेला अनेक अधिकार दिलेले आहेत. बाबासाहेबांच्या घटनेत राईट टू लाईफ जगण्याचा अधिकार, राईट टू इक्वॅलिटी समानतेचा अधिकार, राईट टू फ्रीडम स्वातंत्र्याचा अधिकार, राईट टू रिलिजन धर्म निवडण्याचा अधिकार, कल्चर अँड एज्युकेशनल राईट धर्म, जात, पोटजात, वर्ण, लिंग, जन्मस्थान इत्यादींच्या आधारावर कुठलाही भेदभाव होणार नाही यासाठीचीही तरतूद केलेली आहे. ती तरतूद आजही आहे. राईट टू फ्रीडम आणि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन या अधिकारात मी हा लेख लिहू शकतोय. Right to information, right to education हे अलीकडच्या काळात अस्तित्वात आलेले कायदे आहेत. गेल्या वर्षी राजस्थान सरकारनं राईट टू हेल्थ कायदा पारित केला. वास्तविक हा कायदा अत्यंत गरजेचा आहे आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. कायदा केल्याबद्दल या सरकारचं कौतुकही केलं पाहिजे, आभारही मानले पाहिजेत. आपल्या जनतेचा इतक्या बारकाईने विचार करून त्यांच्यासाठी हा अधिकार सरकारने मिळवून दिला. परंतु या कायद्यामुळे राजस्थानातील हजारो डॉक्टरांनी या कायद्याला विरोध दर्शवला.
हा जो आहे त्यासाठी संप पुकारून आंदोलन केलं, असं का बरं घडलं असावं? राजस्थानातील जनतेला आरोग्य सुविधा मिळू नये असं का त्या डॉक्टरांना वाटतंय? देशातील जनतेला अथवा एखाद्या समुदायाला सरकारने विशेष अधिकार दिले तर त्यात काय बरं गैर आहे, आणि दिले तर त्याला विरोध करायला काय कारण असू शकतं, याचा विचार आपण केला आहे का? तीन प्रमुख कारणास्तव विरोध होऊ शकतो. एक तर दिलेला अधिकार इतरांच्या अधिकारावर गदा आणत असेल तर विरोध होणार. दुसरं, गरजेपेक्षा जास्त अधिकार दिले तर त्याचा गैरफायदा अथवा गैरवापर करून इतरांवर अन्याय होऊ शकतो म्हणून होणारा विरोध. आणि तिसरं म्हणजे जर अधिकाराला जबाबदाराची जोड नसेल तर त्याला सुरुवातीला विरोध भलेही होत नसेल, पण दिलेल्या अधिकाराचे दुष्परिणाम दिसू लागल्यावर मात्र विरोध होतो. राईट टू हेल्थ असणं हे प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे, असं असताना त्याला विरोध झाला ही बाब लक्षणीय आहे. सरकारने रुग्णाला आरोग्यविषयक अधिकार देणं हे कौतुकास्पद आहे, परंतु हे अधिकार देताना रुग्णाला सेवा देणारे डॉक्टर्स, नर्सेस आणि हॉस्पिटल हे खलनायक आहे असं गृहीत धरून कायदे बनवले तर ते निषेधार्ह आहे. मग ते सरकारी असो की खाजगी. दोन्ही आरोग्य सेवा यंत्रणांना आपापल्या मर्यादा आहेत. सरकारी डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्य सेवक व हॉस्पिटलची सेवा सरकारी धोरण, उपलब्ध निधी आणि सुविधा यावर अवलंबून असते. तिथे सगळी कामे एक विशिष्ट नियमावली आणि प्रणालीनुसार चालतं. त्याउलट खाजगी आरोग्य सेवा डॉक्टरांच्या हाती असली तरी वैयक्तिक पातळीवर क्षमतेनुसार सुविधा पुरवल्या जातात. असो, मुद्दा असा आहे की अधिकाराला जबाबदारीची जोड असावी असं माझं मत आहे. मग तो आरोग्याचा अधिकार असो का कुठलाही अधिकार. दुर्दैवाने आपल्या देशात केवळ अधिकाराच्याच बाता होतात, जबाबदारीवर कुणी बोलतच नाही. आरक्षणाचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, धर्माचा अधिकार व जातीचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, अभिव्यक्तीचा अधिकार, राजकीय सेवा तथा मतदानाचा अधिकार सर्वांचाच आहे. परंतु हे अधिकार मिळवताना काही विशिष्ट जबाबदारी पार पाडावी लागतं, हे मात्र कुणीही आपल्याला शिकवतच नाही. शालेय अभ्यासक्रमात नागरिकशास्त्रात एक धडा होता, तेवढंच काय ते त्याचं अस्तित्व. साधी गोष्ट आहे, तुम्ही जॉब करत असला तुम्हाला पगार मिळणं हा तुमचा अधिकार आहे, परंतु त्यापूर्वी तुम्ही महिनाभर तुम्हाला सोपवलेली सर्व कामे पूर्ण जबाबदारीने करणं अपेक्षित असतं. तसं बघितलं तर ही शिकवण घरातून सुरू व्हायला हवी. घरात आपण पती पत्नी, आईबाप किंवा मुलगा मुलगी या नात्याने आपले अधिकार ओळखतो, पण पती पत्नी या नात्याने आपल्या जबाबदाऱ्या आपण पाळतो का? मुलगा म्हणून आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर आपण अधिकार सांगतो, पण मुलगा म्हणून कितीशा जबाबदाऱ्या आपण पाळतोय? जिथे जबाबदारीची जाणीव असते तिथे अधिकारासाठी संघर्ष हा होत नाही, हेही तितकंच खरं.
ज्याने ज्याने पतीची, पत्नीची, मुलाची, मुलीची, भावाची, बहिणीची, मैत्रीची जबाबदारी जाणली त्यांनी त्यांचं नातं जपलं आणि त्याचं नातं ते टिकलं. त्या नात्यात फक्त आईचे नाते जबाबदारीने भरलेले असतं, म्हणून जगात कुठल्या आईने आपल्या अपत्यावर अधिकार गाजवलेला नाही. आता मला नेमकं काय म्हणायचं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेलच. आरोग्याचा अधिकार गाजवण्याच्या आधी तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याची आणि त्यासाठी जबाबदार राहण्यासाठी कितपत तयार आहात? हे माझं शरीर, माझं मन, माझे आजार, माझा उपचार याला सर्वस्वी मीच जबाबदार ही संकल्पना किती लोक बरं स्वीकारतील? खूप मोजकेच. बहुतांश लोक हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आजारांना इतरांना जबाबदार धरतात. आजारासाठी ही त्यांची भावना आहे. माझ्या डॉक्टरांनी माझ्या आजाराची काळजी घेतली पाहिजे, मला बरं करण्याची जबाबदारी ही डॉक्टरांची, अशीच रुग्णांची एकंदरीत विचारसरणी असते असा माझा अनुभव आहे. माझ्या उपचारांची ही सर्वस्वी जबाबदारी डॉक्टरांनी घेतली पाहिजे असंही काही रुग्ण समजतात. मी आता डॉक्टरांकडे उपचार घेतोय, हॉस्पिटलला ॲडमिट झालो आहे, तर आता डॉक्टरांनी आणि हॉस्पिटलवाल्यांनी मला पूर्ण बरं केलं पाहिजे अशी अपेक्षा असते. त्यात काही गैर नाही, परंतु आजारी पडण्यापूर्वी आपण आपल्या शरीराकडे, आजाराकडे, उपचारांकडे केलेल्या दुर्लक्षांची जबाबदारी आपण घेतो का? आपण काहीही केलं, कसंही वागलं, स्वतःकडे दुर्लक्ष केलं तरी चालतं, पण डॉक्टरांनी मात्र 100% योग्यच काम केलं पाहिजे अशी मानसिकता असणारे रुग्णच डॉक्टरांवर व हॉस्पिटलवर हल्ले करताना दिसतात, हिंसेचा मार्ग अवलंबतात, कारण ते स्वतःच्या आजाराची, उपचारांची आणि त्या बदल्यात बिल भरण्याची जबाबदारी घेत नाहीत. माझ्याकडे ॲडमिट होणारे बहुतांश रुग्ण हे अपघातग्रस्त असतात. त्यांच्या हाडांचं फ्रॅक्चर किंवा इतर अवयवांना इजा झालेली असते. आता तुम्ही म्हणाल की यात काही त्यांची चूक आहे, तो अपघात होता. असलही बहुतेक वेळा आपल्याच चुकीने अपघात होतो हे तुम्हीही मान्य कराल. जरी तुम्ही जबाबदार नसाल तरी तुम्ही त्या अपघाताच्या स्थितीचा स्वीकार करून पुढील उपचाराला आपण स्वतः जबाबदार असू असं जरी समजलं तरी तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आणि पर्याय जरूर दिसतील. डॉक्टर आणि हॉस्पिटलवाल्यांना सहकार्य केलं तर आपल्याला लवकर बरं होण्यासाठी निश्चितपणे मदत होईल हा विश्वास बाळगा. उपचाराचा मोबदला चुकवण्याची जबाबदारी आपलीच असते हेही लक्षात ठेवा. जो काही रिझल्ट असेल तोच स्वीकारा, म्हणजे तुमचे पुढील जीवन अधिक सुखकर आणि सुसह्य होईल. आजच्या आरोग्य दिनानिमित्त एक काम आजपासून करायला आपण सुरुवात करूया. स्वतः कुठल्याही अधिकाराशिवाय अडून राहणार नाही, तर त्याला जोडून असलेल्या जबाबदारी आपण समजून घेऊ, ती 100% स्वीकारू आणि पाळू. सुरुवात स्वतःपासून करू, ती आपल्या भोवतालच्या लोकांनाही जाणवून देऊ. आपले पालक, लाईफ पार्टनर, मुले, भावंडे, मित्रमंडळी, शेजारी आणि आपल्या संपर्कात असलेल्या सर्वांना अधिकारापेक्षा जबाबदारी घेणं महत्त्वाचं ही संकल्पना समजावून आणि पटवून देऊ. अधिकारापेक्षा जबाबदारीला प्राधान्य देऊ. यातच तुमचं, तुमच्या कुटुंबांचं, समाजाचं, देशाचं आणि मानवजातीचं हित आहे हे विसरू नका. आजच्या या आरोग्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. डॉक्टर संजय धुर्जड, सुदर्शन हॉस्पिटल, नाशिक यांनी लिहिलेला हा लेख आपण आज ऐकला, my health my right. तेव्हा आरोग्य दिनाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा.